मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अरबाज पटेल हा अभिजीत सावंतला घेऊन एवढा इनसिक्युअर झाला ना की त्याची ती इनसिक्युरिटी प्रत्येक ठिकाणी दिसून येते. आज सुद्धा बघा, अ, अभिजितला घेऊन मोठा राग त्याने व्यक्त केलेला आहे आणि बिग बॉसच्या प्रॉपर्टीजचं नुकसान केलेलं आहे. प्लेट्स फोडलेल्या आहेत, त्यानंतर खुर्ची सुद्धा तोडलेली आहे. आता हा सगळा राग व्यक्त झाल्यानंतर तो बाथरूम एरियामध्ये जातो, जिथे डीपी दादा त्यानंतर वैभव वगैरे इथे असतात. तेव्हा अरबाज हा डीपी दादाला सांगताना दिसतो की मला खूप राग येतो याच्यावरती. तर इथे डीपी दादा सांगतो की कंट्रोल ब्रो, थोडासा कंट्रोल कर. आता इथे अजून चढवून डीपी दादाला हा अरबाज सांगतो की मी जेव्हा समोरून जात असेल तेव्हा हा अभिजीत सावंत त्या निकीचा हात धरतो काय, माझ्या पुढे मागे पुढे मागे करतो. अरे कंट्रोल ब्रो अरबाज. बघा, गेले पाच आठवडे आम्ही अभिजीत सावंतला ओळखतो. अभिजीत सावंत ही अशी व्यक्ती आहे ना की ती कधीच त्याचा तोल जाऊ देणार नाहीये आणि निकीच्या बाबतीत तर अजिबातच नाही आहे. बघा, निकी तांबोळी आणि अभिजीत सावंत गेले कितीतरी आठवडे एकत्र आहेत. आज सुद्धा जोडी की बेडी या टास्कमध्ये ते अडकलेत, पण अभिजीत सावंतने आपली पातळी अजूनपर्यंत सोडलेली नाहीये. अजूनही तो चांगली निखळ मैत्री जपतोय आणि टीम बीची एक सुद्धा गोष्ट त्याने इकडची तिकडे निकीला शेअर केलेली नाहीये. आणि अरबाज जे काही आरोप लावतोय ना सध्या अभिजीतवरती ते अगदी थोटांड आहेत, त्याच्यामध्ये काही सत्य नाही. अभिजीत हा अजिबात त्या अरबाजच्या मागे पुढे करताना दिसत नाहीये, म्हणजे काहीच तो करत नाही. पण याला एवढी इनसिक्युरिटी का त्या निकीच्या बाबतीत काही कळत नाही. अरे तुझे ऑलरेडी बाहेर गर्लफ्रेंड आहे, मग इथे हे नाटक कशासाठी काय कळत नाही. आणि अभिजीत बाबत जे काही सध्या तो बिग बॉसच्या घरामध्ये घेऊन करतोय ना, तर रितेशने याला चांगलेच खडे बोल सुनवायला पाहिजेत. का तो तुझ्या घरचा खातो का, त्याला मी मारणार, हे करणार, ते करणार, काय कळत नाही. आणि निकीचं पण एक तुम्हाला मी सांगू का, निकीने बघितलंय की अभिजीत सावंत हा बिग बॉसच्या घरातील खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, त्यामुळे सध्या ती त्याच्या मागे पुढे मागे पुढे करते. तिने बघितलंय की अभिजीतला छान डोकं आहे, तो अगदी मॅच्युअर गेम खेळतो, हे सगळं तिने बघितले म्हणूनच ती तिकडे चालली. नाहीतर अजिबात निकी त्या अभिजीतकडे फिरकली सुद्धा नसती. पण तिने बघितले का हा खूप स्मार्ट आहे, चांगला गेम खेळतोय आणि याच्याबरोबर राहिले तर मी पुढेपर्यंत जाईन, म्हणून ती तिकडे गेली. आणि अरबाजने थोडीशी लिमिट ठेवायला पाहिजे. प्रत्येक वेळी अभिजीतला टार्गेट करणं हे योग्य नाही. तुझी ती इनसिक्युरिटी आहे ना तुझ्याजवळ ठेव, तू थेट निकीला जा विचार ना. प्रत्येक वेळी निकीला घेऊन त्या अभिजीतला बोलणं हे चुकीचं आहे. आणि आज ज्या पद्धतीने बिग बॉसने जो काही प्रोमो शेअर केला आहे ना, त्या प्रोमोमध्ये स्पष्ट धमकी देताना दिसतोय की मी अभिजीतला मारेन. रितेश दादा थोडेसे याचे कान पिळणे गरजेचं आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.